ज्या लोकांना ॲसिडिटीचा खूप त्रास आहे किंवा ज्या लोकांना अपचन आहे किंवा ज्यांना कुठल्याही प्रकारची सांधेदुखी आहे, म्हणजे गुडघेदुखी, कंबरदुखी, पाठदुखी, मानदुखी किंवा मग ज्यांना रुमॅटॉइड आर्थरायटिस सारखा त्रास आहे की ज्या त्रासामध्ये शरीरातल्या ॲसिडची मात्रा खूप तीव्र होते, अशा सगळ्यांसाठी मी एक न्यूरोथेरपीचा एक मोठा व्हिडिओ आज आपल्यासोबत इथं सादर करतोय. ह्या व्हिडिओमध्ये मी आपल्यासोबत न्यूरोथेरपीची एक मोठी ट्रीटमेंट शेअर केलेली आहे, ही आपण अवश्य करून बघा. ह्याच्यामध्ये तुम्हाला ज्या पद्धतीने आत्ता मी इथं वज्रासनात बसलेलो आहे असंच बसायला पाहिजे असा नियम काहीही नाही आहे. तुम्हाला जर का वज्रासनात बसता येत नसेल तर तुम्ही खुर्चीवरती बसून किंवा अगदी पलंगावरती बसून पाय लांब करून सुद्धा बसू शकता आणि करू शकता. अशा पद्धतीचे मोठे व्हिडिओज हे आता आमच्याकडनं दर आठवड्यातनं एकदा आपल्यासोबत आम्ही शेअर करणार आहोत, कारण की अनेक लोकांचे आमच्याकडे असे मेसेजेस आले की सर 1 मिनिटाचा 2 मिनिटाचा व्हिडिओ तुम्ही शेअर करताय, पण न्यूरोथेरपीमध्ये मोठं काही समजा करण्यासारखं असेल तर आम्हाला जरूर कळवा, कारण की आमचे छोटे व्हिडिओज बघून आत्तापर्यंत काही लाख लोकांना याचा फायदा झालेला आमच्या निदर्शनात आलेला आहे. सो आपण हा मोठा व्हिडिओ अवश्य बघा. ह्याच्यामध्ये काही एक किंवा दोन सिक्वेन्सेस आम्ही शेअर करणार आहोत. ह्या सगळ्यासाठी फक्त एकच नियम आहे की तुमच्या शरीराची कुठल्याही प्रकारची सर्जरी झालेली नसावी तरच तुम्ही ही प्रक्रिया स्वतःसाठी करू शकता. आणि दुसरा नियम म्हणजे काहीही खाल्ल्यावर 1 तासापर्यंत हे करायचं नाही, इतरत्र तुम्ही कधी पण हे करू शकता. दिवसातनं एकदा किंवा दोनदा किंवा तीनदा सुद्धा केलं तरी सुद्धा हे चालेल. सोबत पाण्याची एक बाटली घेऊन बसावं आणि समोर एक घड्याळ असावं किंवा माझा हा व्हिडिओ बघत बघत जरी तुम्ही ही प्रक्रिया केली तरी सुद्धा चालेल. ह्याच्यामध्ये सगळ्यात पहिला पॉईंटमध्ये दोन्ही मांड्यांचा जो जांघेचा जॉईंट आहे, या जांघेच्या जॉईंटच्या थोडंसं खाली दोन्हीही हात अशा पद्धतीने ठेवायचे आणि त्याला थोडंसं प्रेस करायचं. जेवढा तुमच्या शरीरामध्ये त्राण आहे तेवढी ताकद लावून प्रेस करायचं, खूप जास्त प्रेशर द्यायचं असं अजिबात नाही आहे. हे प्रेस करून 6 सेकंद धरून ठेवायचं आहे आणि असं 5 वेळा करायचं आहे. आता आपण सुरू करूयात. 1 2 3 4 5 6. परत हात उचलून त्याच ठिकाणी परत ठेवायचे आहेत. 1 2 3 4 5 6. हात उचलून परत तिथंच ठेवायचे तिसऱ्यांदा. 1 2 3 4 5 6. परत तिथंच हात ठेवायचे चौथ्यांदा. 1 2 3 4 5 6. 4 वेळा करून झालंय. 1 2 3 4 5 6. बस 5 वेळा करून झालेला आहे. इथं ह्या सिक्वेन्सचा पहिला पॉईंट पूर्ण झालेला आहे. ह्याच्या पुढच्या पॉईंटमध्ये ह्याच्या लगेच नंतर तुमच्या डाव्या पायाच्या वरच्या भागामध्ये म्हणजे जांघेच्या जॉईंटपासून ते गुडघ्याच्या जॉईंटपर्यंतचा जो भाग आहे ह्या भागामध्ये 3 पॉईंट्समध्ये आपल्याला प्रत्येकी 6 सेकंद असं प्रेशर द्यायचं आहे. पहिला पॉईंट जांघेच्या जॉईंटला लागून दोन्ही हातांनी असं इथं प्रेस करायचं आहे आणि 6 सेकंद धरून ठेवायचं आहे. आता आपण सुरू करूयात.
1, 2, 3, 4, 5, 6. मग पायाचा जो एवढा भाग आहे, एवढ्या भागाच्या मध्यभागावरती दोन्ही हाताने प्रेशर द्यायचं आहे. 1, 2, 3, 4, 5, 6. मग गुडघ्याच्या जॉईंटच्या थोडंसं वरती दोन्ही हाताने प्रेशर द्यायचं आहे. 1, 2, 3, 4, 5, 6. बस, इथे हा पॉईंट पूर्ण झाला. ह्या सिक्वेन्सचा जो पुढचा पॉईंट आहे त्या पॉईंटमध्ये तुम्हाला उजव्या खांद्यावरती आणि उजव्या मांडीवरती हलक्या हाताने दाब द्यायचा आहे. ह्याच्यामध्ये जो उजव्या खांद्याचा पॉईंट आहे ह्या पॉईंटवरती एकाच ठिकाणी 9 वेळा दाब द्यायचा आहे आणि पायावरती मात्र उजव्या पायाच्या जांघेपासून ते उजव्या पायाच्या गुडघ्यापर्यंतचा जो भाग आहे ह्या भागामध्ये 3 पॉईंट्सवरती मिळून आपल्याला 9 वेळा प्रेशर द्यायचं आहे, प्रत्येकी 6 सेकंदाकरता. आता आपण सुरू करूयात. ह्याच्यामध्ये डाव्या हाताने उजवा खांदा असा पकडून घ्यायचा आहे आणि उजव्या हाताच्या या तळव्यानी उजव्या पायाच्या जांघेच्या जॉईंटच्या थोडंसं खाली अशा पद्धतीने हलका दाब द्यायचा आहे आणि 6 सेकंद मोजायचं आहे. 1, 2, 3, 4, 5, 6. खालचा हात उचलून पायाच्या ह्या भागाच्या मध्यभागी ठेवायचा आहे आणि हा हात, डावा हात सोडून परत तिथंच पकडायचा आहे. 1, 2, 3, 4, 5, 6. मग हा हात सोडून परत तिथंच पकडायचा आहे आणि उजवा हात उजव्या पायावरती गुडघ्याच्या थोडंसं वरती ठेवायचा आहे आणि प्रेस करायचं आहे. 1, 2, 3, 4, 5, 6. 3 पॉईंट झाले आपले. आता परत तेच 3 पॉईंट्स आपल्याला 6 सेकंदाकरता द्यायचे आहेत. 1, 2, 3, 4, 5, 6. मग पाचवा पॉईंट मध्यभागी. 1, 2, 3, 4, 5, 6. सहावा पॉईंट गुडघ्याच्या थोडंसं वरती. 1, 2, 3, 4, 5, 6. सातवा पॉईंटमध्ये परत इथं हात सोडून परत पकडायचा आहे आणि इथे जांघेच्या जॉईंटच्या थोडंसं खाली. 1, 2, 3, 4, 5, 6. आठवा पॉईंटमध्ये परत इथं सोडून पकडायचं आहे आणि इथे मध्यभागी. 1, 2, 3, 4, 5, 6. आणि नवव्या पॉईंटमध्ये परत इथं सोडून पकडायचं आहे खांद्याला आणि पायावरती गुडघ्याच्या थोडंसं वरती. 1, 2, 3, 4, 5, 6. बस. या पॉईंटमध्ये आपण 9 पॉईंट्समध्ये आपण प्रत्येकी 6 सेकंदाकरता ट्रीटमेंट दिलेली आहे. ह्याच्या लगेच नंतर अशा पद्धतीने बसायचं आहे की तुमच्या उजव्या पायाच्या मांडीचा जो आतला भाग आहे तो वरती येईल असा, आणि ह्या भागावरती मांडीच्या या आतल्या भागावरती जांघेच्या जॉईंटपासून ते गुडघ्याच्या जॉईंटपर्यंत दोन्हीही हातांनी प्रेशर देत देत आपल्याला खाली जायचं आहे. अशा पद्धतीने प्रेशर देत देत खाली जायचं आहे. हे वरनं खाली 3 वेळा आपल्याला करायचं आहे. ह्याच्यामध्ये सेकंड्सचं काउंटिंग फक्त नाही आहे. ठीक आहे, सुरू करूयात. 1 2 3 4 5 6, 1 2 3 4 5 6, 1 2 3 4 5 6. बस. हे खूप दुखेल, हे दुखणं आहे म्हणजेच तुम्हाला त्रास आहे आणि हे दुखणं कमी होईस्तोपर्यंत आपल्याला हा सगळा उपचार करत राहायचा आहे. ह्याच्या लगेच नंतर तुम्हाला तुमच्या छातीच्या डाव्या भागाला खालनं वरती अशा पद्धतीने उजव्या हाताने घासत जायचं आहे. हे फक्त 12 वेळा करायचं आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. बस. याच्यामध्ये असं साईडला जायचं नाही आहे, असं वरती जायचं आहे. इथे हा सिक्वेन्स पूर्ण होतो. ह्याच्या लगेच नंतर तुम्हाला 18 वेळा 18 टाइम्स मुखधौती करायची आहे. आता आपण करूयात. बस, 18 वेळा मुखधौती करून झालेली आहे. मुखधौती केल्याच्या लगेच नंतर ज्यांना सवय नाही आहे त्यांना थोडीशी चक्कर आल्यासारखं होऊ शकतं, डोकं थोडंसं जड पडल्यासारखं होऊ शकतं, पण हे नॉर्मल आहे. हे झाल्याच्या नंतर साधारणपणे 1 ग्लास पाणी प्यायचं आहे. साधं नॉर्मल पाणी, थंड पाणी अजिबात नाही, नॉर्मल रूम टेम्परेचरचं पाणी. बस एवढंच करायचं आहे. इथे हा सिक्वेन्स पूर्ण झाला. तुम्हाला जर का समजा आवश्यकता वाटत असेल तर तुम्ही एक 10 मिनिटाचा ब्रेक घेऊन हे परत लगेच रिपीट करू शकता, म्हणजे सेम सिक्वेन्स दोनदा दिल्यासारखं होतं. ओके, बस, त्याच्यापेक्षा जास्त करायची गरज नाही आहे. हे दिवसातून एकदा केलं तरीसुद्धा पुरेसं आहे, किंवा दिवसातून जर का दोनदा केलं तर खूप चांगलं आहे, पण दोनपेक्षा जास्त वेळा करायची मात्र गरज नक्कीच नसते. सो ज्या लोकांना ॲसिडिटीचा त्रास आहे, ज्यांचे केस खूप गळतात, ज्यांना उष्णता खूप वाटते किंवा ज्यांना उष्णतेमुळे होणारे जे इतर त्रास आहेत की जसं हातावरती खूप घाम येतो किंवा पायाच्या तळव्याला खूप खाज येते किंवा मग पोट दुखतं, छातीमध्ये गरम गरम जळजळल्यासारखं होतं किंवा पाईलचा त्रास असेल समजा एखाद्याला, तर हे सगळे त्रास कमी होण्यासाठी ह्या सिक्वेन्सने खूप फायदा होतो. फक्त हे एकदा केलं की झालं असं नाही आहे, हे किमान 1 ते 2 आठवडे करावं लागतं त्रास कमी व्हायला सुरू होण्यासाठी. त्याच्या पुढे 1.5 ते 2 महिना हे रोज करायला पाहिजे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही अवश्य सेव्ह करून ठेवा तुमच्याकडे, म्हणजे मग तुम्ही हे रोज करण्यासाठी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ हुडकायची गरज पडणार नाही. हे एवढं करा आणि तुमचा काय अनुभव आहे ते आम्हाला अवश्य कळवा. अशा पद्धतीचे वेगळे वेगळे व्हिडिओ ट्रीटमेंट्स वेगळ्या वेगळ्या आजारांकरता आपण आपल्या सेंटरवरनं देतो. अनेक लोकांना अगदी अमेरिकेपासून ते ऑस्ट्रेलियापर्यंत अनेक रुग्णांना या व्हिडिओ ट्रीटमेंटचा खूप फायदा झालेला आहे. मोठी व्हिडिओ ट्रीटमेंट साधारणपणे 20 ते 25 मिनिटाची असते. अशी मोठी व्हिडिओ ट्रीटमेंट आपल्याला हवी असल्यास आपण आम्हाला अवश्य संपर्क करावा. न्यूरोथेरपीचे व्हिडिओ उपचार घेऊन आपला काय अनुभव आहे ते आपण आम्हाला या व्हिडिओच्या कॉमेंट्समध्ये अवश्य कळवावं. धन्यवाद.